यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवाणी तिरुमतिर्मम. नमस्कार, मी Mangesh Kulkarni, astro vastuconsultant. आज या ठिकाणी व्यवसायासंदर्भात व्यवसाय संदर्भात भूमी कशी असावी, व्यवसाय करताना आपल्याला कुठल्या कुठल्या अडचणी येतात किंवा व्यवसायात वास्तुशास्त्राचा काय उपयोग होऊ शकतो या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. आजचा ट्रेंड आहे व्यवसाय करणे आणि प्रत्येक मानवाने व्यवसाय केला पाहिजे, आर्थिक उन्नती झाली पाहिजे, व्यवसायात यश मिळालं पाहिजे. व आपण घाईघाईने कित्येक वेळा निर्णय घेतो, एखादी प्रॉपर्टी घेतो, पटकन त्याच्यात भराभरा निर्णय घेऊन त्याच्यावर मशीन आणतो, इन्स्टॉलेशन करतो आणि मग व्यवसायाला सुरुवात करतो आणि कित्येक वेळा अपयश आल्यानंतर मात्र दैवाला दोष देतो. या ठिकाणी सांगायचं म्हणजे अर्थ, एखादा व्यवसाय सुरुवात करताना आपण जसे चार गोष्टी विचारून व्यवसायामध्ये एक्सपर्ट असणाऱ्या लोकांचा ऍडवाइस घेऊन आपण व्यवसाय सुरुवात करतो, तसंच एखादी भूमी घेताना, एखादी व्यावसायिक भूमी घेताना त्या ठिकाणी सुद्धा वास्तुशास्त्रांचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. मग तो कसा, मग एखादी प्रॉपर्टी जलतत्वाची असते, एखादी प्रॉपर्टी अग्नितत्वाची असते, एखादी प्रॉपर्टी पृथ्वी तत्वाची असते. मग अशा कुठल्या भूमीवरती व्यवसाय केल्यावरती कुठल्या यश मिळते का नाही हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, हॉटेल इंडस्ट्रीला अग्नी गरजेचं आहे. एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये बॉयलर असतात, त्या ठिकाणी अग्नीचं कार्य आहे, मग ती भूमी अग्नितत्वाशी संबंधित आहे का याचा विचार करणं गरजेचं असतं. अशी भूमी आपल्याला आर्थिक लाभ देते, ऐश्वर्य देते, कीर्ती देते. पण या गोष्टी जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही गडबडीमध्ये निर्णय न घेता वास्तुशास्त्राचा विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तसंच कित्येक वेळा मशिनरी असतात, मोठ्या मोठ्या मशिनरी असतात, लाखो करोडो रुपये खर्च करून आपण मशिनरी आणतो विकत, आणि जर चुकीच्या जागेवरती त्याचं इन्स्टॉलेशन जर झालं तर त्याचे सुद्धा आपल्याला अशुभ परिणाम मिळतात. तर भूमी संदर्भात पृथ्वी तत्वाशी संबंधात जर एखादी व्यवसाय असेल तर तो पृथ्वी तत्वाशी संबंधित व्यवसाया ठिकाणीच त्या ठिकाणी मशीनचं इन्स्टॉलेशन करणं गरजेचं आहे. जलतत्वाशी संबंधित व्यवसाय असेल तर जलतत्वाच्या भागाशी इन्स्टॉलेशन करणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी जाणून घेऊन व्यवसाय सुरुवात केला तर भविष्यात आपल्याला न तोटे होत नाहीत, नुकसान होत नाही. या संदर्भात, व्यवसाय संदर्भात जर आपल्याला काही मार्गदर्शन हवे असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. धन्यवाद.